हट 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 हट. आज विजयादशमी आहे आणि सकाळपासून आपण लाईव्ह येतोय, पण मध्ये मध्ये कोणाचे तरी कॉल येत असतात, त्यामुळे थांबावं लागतं आहे. आपण आता आहोत आपल्या वाडीच्या एंट्रन्सजवळ आणि आपण इथे पाहताय सुंदर असा हा आपला हा जयभीमचा स्तंभ आहे. डौलाने आपला हा पंचरंगी झेंडा इथे फडकत आहे. आपली वाडी छोटीशी आहे, 18 ते 19 घरं आहेत आपल्या वाडीमध्ये आणि आपल्या ह्या वाडीचा हा एंट्रन्स, इथे जयभीमचा स्तंभ आहे. गुहागरकडून येणारा हा रस्ता आणि खाली आहे बाजारपेठ. खाली बाजारपेठेत गेल्याच्या नंतर तिथे आपल्याला आपण समुद्रकिनाऱ्याजवळ जाऊ शकतो. खूप सुंदर असा समुद्रकिनारा आपल्या गावाला लाभला आहे. आणि आता तुम्हाला मी आपली वाडी दाखवतो. सुंदर अशी वाडी आपली आहे, छोटीशी वाडी आहे. टुमदार घर आहे तिकडे. आता हे माझ्या भावाचं घर आहे, बंद आहे इथे. इथे जयभीमचा स्तंभ आहे. आमची सगळी मुलं इथे बसलेली असतात कार्यक्रमाच्या वेळी किंवा आपण संध्याकाळी माता आपले जे वयोवृद्ध माणसं आहेत ते पण. आपल्या वाडीची हा इथे एंट्रन्स आहे. इथून जे गुहागरवरून येणाऱ्या गाड्या इकडून वरतून येतात आणि ह्या 10-15 वर्षात आपल्याकडे खूप सारे पर्यटक यायला लागले आहेत. आणि पर्यटक ह्यासाठी येतात की ह्या गावाला निसर्गाने खूप छान अशी देण दिलेली आहे. सुंदर असा समुद्रकिनारा आहे, डोंगर आहेत आणि वरती आपण गेलं तर मुख्य समुद्र आपल्याला त्या डोंगरावरून दिसतो. तिथून जे समुद्राच्या तून आतमध्ये मासेमार आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर इथे लाईट हाऊस आहे, गोपाळगड नावाचा किल्ला. आपण इथून माझ्या आता जिथे मी उभा आहे तिथून 5 ते 10 मिनिटाच्या 5 मिनिटाच्या अंतरावर गाडीवरून चालत गेलो तर 15 मिनटं लागतात गोपाळगडवर जायला. गोपाळगड आहे, त्याचबरोबर लाईट हाऊस आहे. सुंदर असं आपलं गाव आहे आणि पर्यटक आता आपल्या गावाला भेटी देतात. हा आहे आदी, मस्तीखोर मुलगा, सायकल चालवतोय.
मुलांना खेळण्यासाठीही आपल्याकडे जागा आहे. आपण इथे पाहताय, इथे सुरुवातीलाच एंट्रन्स जवळ अशा प्रकारचं गेट आहे. जयंती असेल किंवा कुठला कार्यक्रम असेल तर आपण ह्या गेटवर हवी तशी आपल्या सजावट करत असतो. लाईव्ह लाईव्ह हां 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 हे इथे फणसाचं झाड आहे आणि इथे बसतो आम्ही सगळेजण गप्पा वगैरे मारायला. ज्यावेळी सुट्टी असेल किंवा वाडीची जेव्हा साफसफाई असेल तर साफसफाई झाल्याच्यानंतर आपल्या वाडीतली सगळी लोकं इथे बसतात. दसऱ्याच्या अगोदर आपण सगळ्या जे रस्ते आहेत ते गवत वाढलेले असतं ते सगळे आपण साफ करत असतो. आपली वाडी इथून सुरुवात होते. तिथे आपण जयभीमचा स्तंभ आहे आणि डौलाने फडकणारा आपला पंचरंगी झेंडा. खाली बाजारपेठ आहे आणि इथून आपल्या वाडीची सुरुवात. हे आमचे भावी सचिव आहेत, चाललेत ते. आता आपण वाडीत प्रवेश करणार आहोत. इथे आमच्या प्रकाशदादाचं घर होतं, पण कित्येक वर्ष ते लोक राहत नाही आहेत आणि घर आता पडलं आहे. आता त्यांच्या मिसेस आल्यात आणि त्यांनी सगळी इथे साफसफाई केली आहे. पुन्हा ते इथे त्यांचं घर बांधतील. आता प्रकाशदादा राहिलेले नाही आहेत, आपल्यातून निघून गेलेत. परंतु हे घर दगडमातीचं घर होतं, कौलारू घर होतं आणि सारवलेलं घर होतं, त्यामुळे ते इतकं सुंदर दिसायचं, खूप छान असं होतं. लहानपणीचे दिवस आजही आठवतात. इकडे आहे आमच्या मंगेजाचं घर. हा दादा PWDमध्ये आहे आणि खूप चांगला मुलगा आहे. पुढे आमच्या सुनीलदादाचं घर. आत्ता सुनीलदादा मुंबईत असतो. वाडीची रचना अशा प्रकारे झाली आहे की ह्या रस्त्याच्या वरच्या बाजूला अर्धी घरं आहेत, रस्त्याच्या खालच्या बाजूला घरं आहेत आणि बरोबर समोर आपलं विहार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आणि विहार अशी आपल्या ह्या वाडीची रचना आहे. जास्त घरं नाही आहेत आपल्या वाडीत. लोकसंख्याही खूप कमी आहे. पूर्वी खरं तर लोकसंख्या जास्त असते, पण जे मुंबईत गेलेले आपली माणसं आहेत ते पुन्हा गावी का आलेले नाहीत, ते मुंबईतच राहिले आणि कित्येक वर्ष आलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या मुलांना गावची आता ओढ राहिलेली नाही. पण जी लोकं येत राहिले आपल्या गावात त्यांच्या मुलांना मात्र गावची ओढ आहे. 17 वर्ष अध्यक्ष असलेले आमचे सुनील सकपाळ त्यांचं हे घर. आता सध्या ते मुंबईत वास्तव्य करतात.
आपल्याला कौलारू घरं इथे पाहायला मिळतील. आता हळूहळू अशी कौलारू घरं आहेत ही लोप पावत चालली आहेत आणि अशा प्रकारचे पत्र्याची घरं आपल्याला कोकणातही दिसायला लागतील. स्लॅबची घरं आहेत, काही पत्र्याची घरं आहेत. पत्र्याची घरांची संख्या आता खूप जास्त वाढत आहे आणि ही कौलारू घरं आहेत. ही कौलारू घरं आता कुठेतरी लोप पावत आहेत. खरं कौलारू घरातलं पूर्वी आम्ही राहिलो होतो, त्यामुळे ते कौलारू घरांची ओढ खूप जास्त आहे. मस्त गार वारा आता येतोय. हे आहे वसंत सुर्वे यांचं घर. हे पण मुंबई स्थायिक आहेत. प्रोग्राम खूप छान झाला इथला आपला.
हे बघा, ते बघा, हे नवीन पट्टे बघा इकडे, हे हे बघा काय आणले त्यांनी.
पहिल्या सत्रातला जो आपला कार्यक्रम होता की झेंडावंदन होतं, त्याचबरोबर
ह्यांचं पण जरा संपर्कात घ्या ना. हॅलो, इथे या, इथे ठीक आहे, त्याला
आपण जय भीम स्तंभ आहे तिथे पुष्प अर्पण करण्यासाठी जातो. तो कार्यक्रम आपला खूप चांगल्या प्रकारे झाला आहे. आपण नाश्ता वगैरे केलेला आहे, आत्ता सगळ्या मुलांना दिलेला आहे. वरती भोजनदानाची सगळी तयारी चालू आहे.
आताच म्हणा आम्ही एक ताट दिलेला आहे.
हा आमचा दिनेश जाधव आणि त्यांचा हा इकडे मुलगा, काय नाव त्याचं, धामशेकर ना?
जय भीम. दामशेखर.
हां, अधिकृत नाही, धामशेकर. हा दिनेश जाधव आणि हा जय भीम, जय भीम, जय भीम.
हम्म.
काय प्रॉपर कार्यक्रम कसा झाला? कार्यक्रम खूप चांगला झाला साहेब. आपण हां, कार्यक्रम आपला खूप छान असा झाला आहे. आपल्या सगळ्यांना विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
ऑन the spot इस्त्री केली.
हां,
<laughs>
रत्नागिरीमध्ये आपलं गाव आहे. रत्नागिरी आपला जिल्हा आहे. गुहागर तालुक्यातील अंजनवेल गाव आपलं आहे. गुहागरपासून 12 किलोमीटरवर आपलं गाव आहे. छोटंसं आपलं आपली छोटीशी वाडी आहे, पण खूप चांगल्या पद्धतीने एकोप्याने राहतात. ह्या आमच्या वहिनी,
जय भीम.
हम्म.
ह्यांच्या मिसेस, तरी पण हे एवढे यांचे मिसेस एवढ्या सुंदर आहेत, तरी हे फोनमध्ये का बिझी आहेत अजून काही कळलं नाही आम्हाला.
सलाम अलैकुम. सलाम अलैकुम.
आई चप्पल होते.
<laughs> हा आमचा साधा पोरगा आहे, पण काय बघतोय मोबाईलमध्ये?
हम्म. नाव नाव बघतो, कुणाला फोन करायचा.
हां, हो, जेवणाचा पण व्हिडिओ आपण करवतो. जेवण बनवतो, जे भोजनदान ज्या दादाने दिलं, नरेश मोरे म्हणून आपले दादा आहेत.
घेतलं घेतलं आम्हाला सगळ्यांच्या आधी आम्हाला.
हा, घेतला घेतला. मी दादाबद्दल बोललो. हा मंगे दादा आमचा फायटर आहे. आत्ता मोठ्या आजारातून तो उभा राहिला आहे.
आणि आणि या दोन नंबर फायटर.
त्याची will power चांगली आहे आणि ह्या आमच्या वहिनीने खरं त्याला उभं केलं.
हा, यांची पण पॉवर आहे.
म्हणजे शुभेच्छा देणार का सगळ्यांना? विजयादशमीच्या दादाने शुभेच्छा दिल्या, तुम्ही पण देऊ शकता ना.
मी दिले मगाशी दिले ना विजयादशमीच्या शुभेच्छा.
या शुभेच्छा. हा आमचा दादा एकदम फायटर आहे. आत्ता तुम्ही याला बघताय चालताना, परंतु खूप छोट्या वयात तो आजारी झाला आणि ह्या वहिनीने त्याला खूप चांगल्या प्रकारे सावरलं.
जय भीम. जय भीम सर.
हो, दीपक भाऊ बरोबर आहे. दीपक भाऊ आता वरती जेवण बनवतोय.
हा, होय, कोण?
विचारतात ते. हा, एक आहे
कोण? दाखवा.
इथे मेसेज येतात.
दाखवा.
हे आमच्या वहिनी आहे तिकडे. हा त्यांचा सुपुत्र, हा जाधव, दिनेश जाधव आणि हा धामशेकर. हा बोल. हॅलो काका, सुमित काका आहेत ते.
बोले तुम्ही काका नाही तिकडे कोपऱ्यात.
सुमित काका कोण माहिती आहे काय? अरे सुतारवाडीतला आपला सुमित.
कोण? सुतारवाडीतला.
हे जेवायला ये रे सुमित. जेवण मस्त बनवलेलं आहे. दोन भाज्या आहेत, वाटाणे बटाट्याची भाजी आहे, परत बटाट्याची भाजी आहे, पुरी आहे, भात आहे.
बोलत बोलतायत. थांबा, मला बघून बोलू दे.
हॅलो, जय भीम.
काका, मला बोलू दे.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
Hello hello.
Okay okay okay.
नक्की नक्की. मग आस्ते आस्ते का बोलत होत?
हा ये ना सुमित.
आस्ते आस्ते का बोलतोय?
हा सुमित बोलतोय.
झटकन बोलायचं ना तुम्हाला पण विजयादशमीच्या.
संजय ये.
ठीक आहे. कुठे विहारात आहेत का बाहेर आहेत? मग काय प्रोग्राम नाही काय?
हो हो, नक्की नक्की दाखवतो तुम्हाला.
हा हा.
आमच्या संजयला ना लहानपणी बँजो वाजवायची खूप आवड होते, परंतु आत्ता काय झालंय माहिती नाही. आता तो फक्त टाकी बिकी वाजवत असतो. आता बिझनेसमध्ये तो आता एकदम बिझी झाला. मगाशी कुठलं रे माहिती आहे? जळगाव, जळगाव, नांदेड, लांजाचे होते सगळे.
काय बघ हे.
हे बघ बोलतात बघ इथं, मग मी तसंच बोलतोय.
हा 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 हा.
आणि हा आमचा रॅम्बो, सगळ्या आमच्या वाडीत प्रत्येक घरातला तो एक सभासद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह आपलं. रॅम्बो बसला इथे. रॅम्बो.
वहिनी काय बोलताय, बरे आहेत ना? बऱ्याच दिवसांनी बघतो तुम्हाला. या या सावकाश या.
नाही बाबा,
परत आलोय कॅमेरा घेऊन. अरे हा आलास का?
ह्यांचा होता ना मगा धरून ह्यांचा करा जरा, ह्याला दाखवतोय जरा माणसांच्या
काय गमरे हाव कुठं?
आम्हाला वाटलं Mandar Hushar थंड आणायला गेले.
कोणाच्या कुठे आले ते.
थंड आणून दिला असं नक्कीच.
मी बोलला निलेशाला नाही खायला व्हिडिओ
पण आता यावेळी कसं दीपक हुलसरां हिशोब सगळा दीपक हुलसरांकडे असतो ना.
मेहनत किती करतोय तो.
या मेहनत करतोय.
अहो आम्ही 50 रुपये वाचवले हो, तीनच जार सांगितले हो.
होय
ना
चारची.
नाही पण आता कांदे पोहे खाल्लेत ना, पोट भरलं असेल.
काय भरलंय बा.
म्हणजे आधी जर माणसं गरम होते, थंड नको व्हायला.
मग सांग रुपेशला फोन करून सांग थंड आणायला.
<laughs> दोघं पण गेलेत ना कॅशर.
आता किती येत नाही?
आता हे परत दुसरा व्हिडिओ केला.
तो कट केला.
75.
त्यांना परत भाजी वगैरे दाखवायला लागेल की ते पहिल्याच याच्यावर?
पहिले
पहिल्याच घेते समजून.
हो ये
आता हे दुसऱ्यांना पण दाखवायला पाहिजे ना काय ते जेवण काय बनवलंय दाखवायला पाहिजे.
बस.
घे, या मस्त
ना हे सकाळचं आहे सांगा, ते संध्याकाळला.
दाखवते ये.
बस. बरोबर बस. बस, मग मला धरती इथे इथे खाली खाली खाली.
राव.
हा गाडी चालवतो.
नाव वाच काय?
गाडी
दीपक हुलसर कुठे आहेत?
हा
डेव्हिल बॉयची कोण आहे?
आपला स्वराज आहे का?
डेव्हिल बॉयची पोरं असतील.
आपलेच आहेत.
दीपक हुलसार कुठे आहे एवढं कोण विचारते? दीपक हुलसार.
दीपावलीला मागणी जाम आहे. जो नरेदा काम करतो त्याला कोण विचारतच नाही तिथे.
पण कोण भाऊ बिऊ बोलले असते, हे हुलसार डायरेक्ट बोलणारे कोण आहेत? डेव्हिल बॉयज कोण आहे? ग्रुप आहे काय?
अरे या पोरांचेच चॅनल आहे ते.
आहे काय? ते तर स्वतःचा पोरगाच विचारत असेल,
नाही नाही, तो त्याला वेळ नाही.
त्याचा भरोसा काय?
यशला वेळ नाही.
आहे काय बघ.
हा
नाही नाही.
मंदार असे बोल ना, ही आमची पोरं काम करणार असे बोल ना.
हा आमचं काम करणार पोरगा आहे.
या उपर तोंड्या आवाज गेला तिरके.
हो मग काय हसतोय बघ.
तोय मग
ही वाच कमेंट.
दीपक हुलसार बघतोय मी. मग हाय कुठे तो?
तो कॉन्टॅक्ट तो टाका.
ते दीपावली बघतोय काय?
माहित नाही. यश असू शकतो.
दीपावलीला कुठं काय वाचता येत आहे?
तो भाऊ जार आणायला गेलाय ना, कुठे गेलाय तो?
विशाल पीस आहे का नाही?
बटाटा.
विशालला माहित आहे की नाही माहिती?
हा विशालच असेल, हा यश असेल.
नाही तो काम यशच बोलतोय काय? हा बघतोय. दीपक हुलसार म्हणजे आमचा यश.
ए शरद,
चालू काय?
हे डेव्हिल बॉईज कोण आहे तू? यश, यश.
आवाज नको देऊ.
आवाज जातोय.
हा, प्रणव विचारतोय हे डेव्हिल बॉईज कोण आहेत?
किती जण आहेत ते बॉईज?
अरे एकच कोणाचा तरी चॅनल असेल.
डेव्हिल बॉईज कोण आहे?
यश बोलतोय, मी बघतोय बोलतो. तुम्ही विचारता ना, यश असेल यश.
संध्याकाळी संध्याकाळी जलसा आहे, सांग जलसा.
अरे यश जलसा आहे, निलेश काका बोलतोय.
नाही नाही, ते संध्याकाळी जलसा आहे.
दीपक बोलला, दीपक भाऊचा नंबर आहे त्याच्याकडं.
हा, दीपक भाऊचा नंबर आहे.
खोबरं मारलं असतं मस्त आहे.
होतं खोबरं एक वाटी.
बाबू पोस्ट दाखव ना. ए नको ये. बाबू काय दाखवतोय तो? काका काय दाखवतोय?
काकांच्यात नाही बोलायचं.
तो हे मला बोलतो बरोबर येतो तो माझ्याकडे.
हे Mandar Hushar आहे ना?
माझं नाव काय बाबू?
बाबू सांग.
त्याला माहिती आहे बरोबर त्याला.
बाबू मंदार काका बोलू, मंदार काका.
नाही, त्याला माहिती आहे. हे आपलीच पोरं आहेत.
तुला
हे काय दीपक भाऊ, यश, दीपक हुलसार,
पहिले कांदा.
हा
यश. डेव्हिल बॉईज कोण आहेत माहिती नाही, पण
हा, हा. हे बघतात ते तुला समजतंय.
बोलतायत ते ना.
त्यांना आवाज जातोय ते बोलतायत.
हा ते बोलतायत.
आता ए तू बोलतोस आणि ते तुला तुला आवाज नाही, त्यांचा आवाज
हा, टाकू शकतो.
नाही, ते बोलणार नाही. ते कसे बोलतील? ते लोक मेसेज करू शकतात आपल्याला.
चांगला आपली शेफ.
होय काय?
हा,
तू बोलतोस तर त्यांना आवाज येतो.
तू बोलतोस ते पण.
होय काय? हा हा.
हा बोल, Mandar काय काम करत नाही बोल.
मिक्स
इथे मी आणि संजय आहे, परत इथे प्रणव आहे, आमचा भविष्यातला सचिव. आणि ह्या आता भविष्यात या लोकांना सचिव व्हायचं आहे.
जय भीम.
आज म्हणजे चांगले तास झालेले आहेत. व्हिडिओपेक्षाही परवडतं.
हं?
एडिट करायला नको, काय नको, डायरेक्ट ऑन the spot बघतात ना ते लोक.
कशाला एडिट करायला पाहिजे? लोकांना लाईव्हच दाखवायला.
ते टुर्नामेंट होते ना, बरोबर ना?
हा, तशाच.
हा, मग तसंच केलं.
आता हे खाली
संजय, ती खोबऱ्याची वाटी एक उरली ते आणलं किसून म्हणून द्या, किसून थोडी.
हो, वरून घरातून
बरं झालं ना बाबू, हा उठला ते.
किसूनच मागू.
हा.
काय बोलायचं तुला? काय बोलायचं?
ए जय.
जय भीम बोल. बोल.
तिखट नाही ना?
अजून काढ जीभ बाहेर.
एकदम पांढरे दिसत.
चांगला मिक्स आहे. माल पडला नाही पाहिजे खाली. प्लास्टर.
तिखट झाले.
ना बरोबर.
जास्त.
दिसलास काय तू?
अजून बटाटे जरा वाटत
कुठे आहेस? दिसतोय? कुठे आहे?
मस्त.
काय रे,
चला बेसन आपण हे करू.
दिसला?
बघे
वडापाव
कुठे आहे?
वडापाव तेच बोलतोय, रात्री तुझा काय वडापाव बोललो एक नंबर बोलतो ऐकून.
वडापाव होय, वडापावची वाटते.
जरा शेंगदाण्याचा कुट टाकायचा परत.
हा ये इथे बस, इथे बस, इथे बस,
हा मी काय बघ
इथे बस,
काय
इथे इथे बस.
आता नको बारीक.
का रे,
ती गरम गरमच खायची. हा
ते माझ्या मते ना खाली एखादी ठेवायची.
हा, आता राहू दे.
कसं आता जाताना हे काढून नाही तूप नाही.
मंदिर
झाला ते भात बीत नेऊया खाली.
डाळ बघा.
डाळ उतरा राहू.
किती वाजले?
एक वाजता सवाई झालं, चला हलावच काय
किती वाजले बघ, किती वाजले?
सवा एक.
हे नको टाकायला टाकला पाहिजे डाळ.
किती वाजले सांग, किती वाजले?
फिरव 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 फिरव.
खाली पाडतो.
हा, खाली करा.
अगं तिकडचे दिसते.
त्याचा इतकं कमी करा.
पप्पा पण दिसतो तुझा, बघ.
शिकू दे, शिकू दे.
हो पप्पा दिसतो बघ. कुठं आहे दिसतो पप्पा? कुठं आहे? हो
म्हणजे बटाट्याचे कपडा पाहिजे.
कुठं आहे? कुठं आहे?
कपडा आहेत काय?
आहे ना इथे.
कोण आहे?
इथे सावकाश जा.
आणि खाली जायचं.
हा, तिथे ठेवा.
माझं तर होतं का? माझं तर होतं.
तू लपतोस मग जाऊन, तू लपतोच जाऊन.
हा.
टाकू ना.
बोल, काय बोलायचं आहे?
काय
भाजी आहे ना.
हा
होय झाली.
पप्पा कुठं आहे?
गरम पाणी
काय करतोय?
काय बोलत?
शी
काय भाजी
भाजी टाकताय.
भाजी टाकतोय. तू काय, तू कपडे कुठले घातलेलेस मगाशी?
हा.
मगाशी कोणते कपडे घातलेले आहेत?
काय?
काय खोबरं टाकायचं आहे
मगाशी कपडे कोणते घातलेले आहेत?
हा.
कपडे मगाशी कोणते घातले? सदरा. मग तो काढलास का?
झाकण मारून ठेवा.
आलो होतो जेवण करायचा.
जेवण बनवलंस?
सुरेश, झाकण मारून ठेव.
नाही, नेऊया खाली.
मग
आणि न्यायला पाहिजे.
खाली जाते.
काकी जेवण बनवते.
खाली न्या.
कोण जेवण बनवलंय?
हे पाहिजे, इथे पाहिजे.
काकी आली.
कुठली काकी?
किती आहे याच्यात? आहे हा भात आहे.
काकी म्हणून गेलं काकी.
हा कोणती?
त्याच्यावर आणि
गेलं काकी.
उज्ज्वला काकी.
ती आली त्याच्यात.
कुठे जेवण बनवत होते?
भाजी पण
तू दिसतोय बघ, दिसलास काय तुला?
आले काय?
हा काय रे?
हा, एक उरली नाही बस.
बारदान घेऊ काय घेऊ? कपूर नाही.
हा, झाला अर्धा तास.
हे सावकाश जा रे.
माझे तर फोटो करा.
हे पण नाही खाली भाजी.
तू काय बोलत नाहीस, मग काय काढणार?
ए हे भाजी घेऊन जा रे खाली.
काय करतोस तू? मस्ती किती करतोय?
हे मंदार, ती भाजी घेऊन चला.
हा. चला जाऊया खाली, नेऊया डायरेक्ट आता.
हा.
वाढायची सुरुवात.
नाही, हे करा.
गरम असेल ना?
सावकाश सावकाश सावकाश. भाकरी काढून न्या पाहिजे तर.
दादा, ही वाढायची सुरुवात करायची आता.
हो हो, झाला आता 1.5 हजार.